लोक लोकोपयोगी योजना आहेत त्यांचं वय आपण पासष्ट वरनं साठ केलं आहे. श्रावणबाळ योजनेत पण हे वय पासष्ट वरनं त्या नागरिकांचं वय साठ करावं माझी विनंती आहे. माननीय अध्यक्ष म्हणजे संजय गांधी निराधार योजनेबाबतीत पाच जुलै दोन हजार बावीसला एक जी आर निघाला की ज्यांचं ज्यांचं वय ज्यांच्या घरी जे निराधार लोक आहेत त्यांच्या मुलाचं वय जर पंचवीस झालं असेल तर त्याची यथायोग्य तपासणी करून त्याचं नाव एक तर समाविष्ट करावं किंवा बाहेर काढावं, पण सरसकट त्याची तपासणी न करता अशा सर्व लाभार्थ्यांचं नाव त्या यादीतनं बाहेर काढतायत, ते चुकीचं आहे. त्यामुळे आपण या बजेटच्या माध्यमातून त्या गोष्टींकरता सर्व कलेक्टरांना, सर्व तहसीलदारांना सूचना कराव्या अशी माझी विनंती आहे. माननीय अध्यक्ष महोदय, गेल्या तीन महिन्यापासून आपण संजय गांधी निराधार योजना पण डीबीटीच्या माध्यमातून राबवण्याचा निर्णय केला आहे, पण त्यासंबंधी अनेक अडचणी आहेत. ज्येष्ठ नागरिक आहेत, अनेक असुशिक्षित नागरिक त्याच्यात आहे, त्यामुळे अडचण चालली आहे. त्या या, या विभागात जास्त कर्मचारी देऊन हे प्रश्न सोडवण्याकरता आपल्याला माझी विनंती आहे.